उद्या जर जर आपण मदत जर केली तर नुसता खासदार म्हणून संसद भवनामध्ये कदाचित बाक बाकरे वाजवणे पुरतं ते काम करू शकतात उद्या जर जर आपण मदत जर केली तर नुसता खासदार म्हणून संसद भवनामध्ये कदाचित बाक बाकरे वाजवणे पुरतं ते काम करू शकतात परंतु लोखंडेला जर आपण जर संधी जर दिली तर या देशामध्ये जे काही मंत्रिमंडळाचा विस्तार होईल केंद्राचं त्या मंत्रिमंडळामध्ये शिर्डीला केंद्रीय मंत्रिपद मिळू शकतं तिसऱ्यांनी खासदार जर झाले तर मला वाटतं ती संधी लोखंडे साहेबांना या निमित्तानं मिळू शकते अशा प्रकारची एक चांगली संधी लोखंडे साहेबांना आहे आणि जर समजा त्यांना उद्या जर केंद्रात जर मंत्रिपद जर मिळालं तर मला वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघातले प्रश्न मंत्रिपदाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुटतील उद्या जर वाकचौरेला आपण मदत केली तर संसद भवनात कदाचित बाकड वाजवण्यापुरते ते काम करू शकतात परंतु लोखंडेंना आपण जर संधी दिली तर केंद्रात शिर्डीला मंत्रिपदाची संधी मिळू शकते आणि शिर्डी मतदारसंघाचे प्रश्न मंत्रिपदाच्या माध्यमातून सुटतील असे वक्तव्य आदिवासी नेते तथा अकोली पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी संगमनेर तालुक्याच्या पठार भागात पत्रकार परिषद घेऊन केले व महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिला तर पत्रकार परिषदेत मनसेचे रस्ते साधन सुविधा व आस्थापना जिल्हा उपाध्यक्ष किशोर नाना डोके भाजपा अल्पसंख्याक संतोष देवकर यांसह हो आदींनी उपस्थित राहत मनोगत व्यक्त केले खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांच्या समर्थनार्थ अकोले विधानसभा मतदारसंघातील बोटा जिल्हा परिषद गट तसेच पटल भागाच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं पटल भागाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले पटल भागातील नेते आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे नेते आदरणीय किशोरभाऊ डोके भारतीय जनता पार्टीचे युवा नेते शैलेशभाऊ पटांगरे आदरणीय शेखसाहेब असतील गारगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच संदीप भाऊ आहेर नांदूर कंदरमाळ ग्रामपंचायतचे सरपंच दिलीप भाऊ दुदवडे आमच्यासोबत आलेले सुरेश भाऊ पकवे आमचा सर्व मित्र परिवार आणि या पठार भागातील काही महत्त्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित आहे आपलं सर्वांचं आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून सरचे स्वागत करतो अभिनंदन करतो खरंतर लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेली अवघा एकच दिवस आपल्या या निवडणुकीला या निमित्तानं राहिलेला आहे दोन दिवसापूर्वी आम्ही अकोले तालुक्यामध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन महायुतीचे उमेदवार सदाशिवरावजी लोकंडे साहेब यांना पाठिंबा जाहीर केला त्या अनुषंगानं अकोले तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये त्यांना निवडून आणण्याची एक प्रचंड मोठी जबाबदारी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेतलेली आणि म्हणून अकोले तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये वाड्या वास्यावर लोकांनी साहेबांना जास्तीत जास्त लीड कसं मिळेल अशा प्रकारचे एक चांगल्या प्रकारचं काम अकोले तालुक्यामध्ये सुरू आहे बोटा जिल्हा गट पठार भाग अकोले विधानसभा मतदारसंघाला जोडल्या गेल्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये आमचं एक चांगल्या प्रकारचं नेटवर्क आहे गावागावांमध्ये चांगल्या प्रकारचं संघटन आहे एक आपल्याला चांगल्या प्रकारचा मानणारा वर्ग या बोटाघाटातील पठार भागामध्ये सर्व ठिकाणी आहे म्हणून आज सकाळपासून या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पठार भागाचा दौरा निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही या निमित्ताने केला प्रत्येक गावागावांमध्ये जाऊन प्रमुख कार्यकर्त्यांना भेटणं आणि त्यांना जबाबदारी निश्चित करून देणं या पठार भागातून जास्तीत जास्त लीड लोखंडे साहेबांना कसं मिळेल अशा प्रकारची जबाबदारी या भागातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना या निमित्ताने दिलेली आहे आणि म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स या पटल भागाच्या वतीनं या ठिकाणी होते तर आपल्या सर्वांचा एक प्लस पॉईंट आहे की ह्या भागामध्ये ज्यांचं सामाजिक काम मोठं आहे किशोरभाऊ डोके या निमित्तानं आपल्यासोबत आहे शैलेश भाऊ फटांगरे आहेत बाकी या परिसरातील आमचे नेते संदीप बायरा असतील बाकी असंख्य कार्यकर्ते मंडळी या निमित्तानं आपल्यासोबत या निवडणुकीमध्ये आपली मदत करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आपल्यासोबत आलेली आहे आणि म्हणून खरंतर आपण लोकांनी साहेबांना का मदत करतो आहे आम्ही काल परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सविस्तर आम्ही ती भूमिका मांडलेली आहे तो पठार भागाच्या वतीनं करता आजची भूमिका मांडण्यासाठी आपण सर्वजण या निमित्तानं चर्चा करतो आहे आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये संगमनेर तालुक्यातील आणि अकोली विधानसभा मतदारसंघातील हा बोटा जिल्हा परिषद गट या ठिकाणी येतो अकोली विधानसभा मतदारसंघाला हा गट जोडलेला आहे आणि म्हणून आमची पण जबाबदारी आहे जसे अकोले तालुक्यातले प्रश्न एका बाजूला सोडत असताना पठार भागातील सुद्धा काही महत्त्वाचे प्रश्न आपल्या या निमित्तानं सुटले पाहिजे आणि म्हणून त्या अनुषंगानं आम्ही सातत्यानं या पठार भागातील वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या वाड्यावस्थ्यांमध्ये एक चांगल्या प्रकारचं चा काम गेली अनेक वर्षांपासून या ठिकाणी आम्ही या निमित्तानं करतोय आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं पठार भागातील सर्व बाई बाप जनतेला या निमित्ताने विनंती करतो की उद्या लोखंडे साहेब खासदार झाल्यानंतर आपल्या पठार भागातील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तर आपली त्यांची मदत होणार आहे आणि म्हणून उद्या लोखंडे साहेब जर खासदार जर झाले तर ते सत्ताधारी पक्षामध्ये जाणार आहे त्या पक्षाचं उद्या सरकार येणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची कामं आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून होतील आणि म्हणून कोणी कितीही काय म्हटलं तर या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे केंद्रामध्ये एक चांगल्या केंद्रा प्रकारचं सरकार या निमित्तानं स्थापन होणार आहे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या भारत देशामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या देशभरामध्ये त्यानिमित्त होणार आहे आणि म्हणून आम्ही परवा जे काय म्हणलं ही वस्तुस्थिती आहे की ही निवडणूक तालुक्याची नाही ही निवडणूक जिल्ह्याची नाही ही निवडणूक महाराष्ट्राची नाही महाराष्ट्राची नाही ही निवडणूक भारत देशाची आहे आणि म्हणून हा देश कोण सुरक्षित चालू शकतो तर सध्या तरी आदरणीय मोदी साहेब सक्षमपणानं चालू शकतात आणि म्हणून महाराष्ट्रभर एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा नरेंद्रजी मोदी साहेबाला आपल्याला बघायला मिळतो आणि म्हणून आपण ज्या भारत देशामध्ये राहतो ज्या देशाचा आपल्याला अभिमान आहे त्या देशाला दहशतवाद्यांच्या हल्ल्यांपासून कोण सुरक्षित ठेवू शकतं तर मला वाटतं आदरणीय मोदी साहेब ठेवू शकतात की आतापर्यंत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हात बळकट करण्याच्या दृष्टीनं हा देश सक्षमपणाने ठेवण्यासाठी आदरणीय लोखंडे साहेबांना जर आपण जर ते मदत जर केली तर त्यांची मदत मोदी साहेबांना या निमित्तानं होईल आणि म्हणून लोखंडे साहेब उद्या खासदार झाल्यानंतर आपल्याला ह्या भागातील काही प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी त्यांची मदत होणार आहे आणि म्हणून पठार भागामध्ये रस्ते पाणी लाईट आरोग्य ह्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेतच आहे परंतु ह्या पठार भागामध्ये पाण्याचा प्रश्न अत्यंत तीव्र आहे आणि म्हणून इकडं कोणत्या प्रकारचा स्कोप या पटार भागामध्ये पाणी उपलब्ध होईल अशा प्रकारचा नसल्यामुळे सातत्यानं आपल्याला पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल बाकी शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल असे सातत्यानं आपल्याला भेडसवताना आपण सर्वजण पाहतोय आणि म्हणून खासदार लोखंडे साहेबांची एक संकल्पना आहे का पश्चिमेकडे जे काही घाटपात्यांचं पाणी तिकडे जाते ते ओळून जर आपल्या मतदारसंघामध्ये जर आणलं तर पाण्याची पातळी पण वाढेल धरणांची टी एम सी ची कॅपॅसिटी पण वाढेल पाणी साठा वाढेल आणि म्हणून हक्काच्या साठ्यांवरून जे काय आपल्यामध्ये मतभेद निर्माण होतात तिकडलं पाणी इकडे आम्ही आणणार नाही इकडलं पाणी तिकडं देणार नाही शेवटी ज्याचा ज्याचा राखीव साठाय तो कोणी कोणाला देणार नाही ही वस्तुस्थिती आहे पण तो घाट पाणी जे काय पश्चिम इकडे जातं की जर त्यांच्या माध्यमातून जर आपल्याला इकडे जर आणता आलं तर मला वाटतं पठार भागातल्या पाण्याचा प्रश्न लोखंडे साहेबांच्या माध्यमातून सुटू शकतो एक अशा प्रकारचे एक चांगला स्कोप आपल्याला चा चा या निमित्तानं वाटतोय आणि म्हणून पाण्याच्या प्रश्नाबरोबर रस्ते असेल लाईट असेल आरोग्याचे काही प्रश्न असतील शिक्षणाचे असतील या भागातल्या काही वाडेवास्यांवरचे काही महत्त्वाचे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मला वाटतं त्यांची मदत होईल दोनदा खासदार होऊन देखीलसुद्धा हा माणूस जमिनीवर आहे अत्यंत असंमंजसपणानं या मतदारसंघामध्ये त्यांनी एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि म्हणून समोरचे जे काही प्रतिस्पर्धी म्हणून ज्या उमेदवार आपण पाहतो खासदार माझी खासदार वाकसोरे साहेब एकदा हा माणूस खासदार झाला नंतर आता गरज नसल्यासारखा या मतदारसंघामध्ये वागतोय आणि म्हणून उद्या जर वाक्सोरेला जर आपण मदत जर केली तर नुसता खासदार म्हणून संसद भवनामध्ये कदाचित बाक बाकळी वाजवणे ते काम करू शकतात परंतु लोखंडेला जर आपण जर संधी जर दिली तर या देशामध्ये जे काही मंत्रिमंडळाचा विस्तार होईल केंद्राचं त्या मंत्रिमंडळामध्ये शिर्डीला केंद्रीय मंत्रिपद मिळू शकतं तिसऱ्यांनी खासदार जर झाले तर मला वाटतं ती संधी लोखंडे साहेबांना या निमित्तानं मिळू शकते अशा प्रकारची एक चांगली संधी लोखंडे साहेबांना आहे आणि जर समजा त्यांना उद्या जर केंद्रात जर मंत्रिपद जर मिळालं तर मला वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघातले प्रश्न मंत्रिपदाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुटतील अशी आपली सर्वांची अपेक्षा आपली सर्वांची धारणा आहे म्हणून सातत्याने गेले अनेक वर्ष आम्ही पठार भागातील सर्व प्रश्नांबरोबर या मायबाप जनतेबरोबर जोडले गेलो आहे जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही तुमच्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होत आलेलो आहे जेव्हा जेव्हा काही सार्वजनिक प्रश्न निर्माण होतील तेव्हा आम्ही आमच्या पद्धतीनं या पठार भागातील मायाबाप जनतेला आम्ही सातत्यानं मदत करत आलेलो आहे मध्यंतरी पाहण्याचे प्रश्न निर्माण झाले होते तेव्हा आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली होती आणि अशा अनेक प्रश्न आपल्या माध्यमातून या पठार भागामध्ये आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून आपल्या सर्व पठार भागातील मायाबाप जनतेला माझी मनापासून एक विनंती आहे की खासदार लोखंडे साहेबांना आपल्याला मदत करायची आहे पठार भागाच्या वतीनं आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचा निर्णय घ्यावा मोठं मताधिक्य लोखंडे साहेबां ह्या पटर भागाच्या वतीनं मिळेल अशा प्रकारची आपण सर्वांनी तयारी करावी काम करावं उद्या खासदार लोखंडे तिसऱ्यांदी जर खासदार जर झाले तर ह्या पठार भागातले प्रश्न सोडवण्याची हमी आम्ही त्यांच्या वतीनं घेतो जे जे काही पठार भागासाठी चांगलं करता येईल तर ते प्रयत्न आम्ही लोखंडे साहेबांच्या माध्यमातून या निमित्तानं आम्ही सातत्यानं करत राहू यासाठी ही पत्रकार परिषद आपण या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केली होती पटण भागातील काही महत्त्वाचे गावातील काही प्रमुख कार्यकर्ते या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो स्वागत करतो आणि या आपल्या मीडियाच्या माध्यमातून बोटाघाटातील आणि पटण भागातील सर्व ग्रामस्थांना नागरिकांना या निमित्तानं आवाहन करतो का उद्या तेरा तारखेला लोकसभेचं मतदान या निमित्तानं होतंय आपण जास्तीत जास्त पटण भागानं लोखंडे साहेबांना माता दिक्क यावं या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कट्टीबद्ध आहोत महत्वाचा जो काय आपल्या पाण्याचा प्रश्न आहे उद्या लोखंडे साहेबांची संकल्पना आहे की पश्चिमेकडचं पाणी वळून इकडं आणावं जर उद्या लोखंडे साहेब जर खासदार जर झाले तर मला पठार भागाच्या दृष्टीनं एक पहिला प्रश्न आपण त्या निमित्ताने मार्गी लावू आणि तुम्हाला हक्काचं पाणी त्यांच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देऊ अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने देतो परत एकदा आपण सर्वजण आला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो चालतो धन्यवाद शिवमुहूर्तावरती माननीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष यांनी शिवतीर्थावरती जो मनसेचा मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी देशाचा पंतप्रधान कोण असाव्या याबद्दल स्पष्ट भूमिका मांडली आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांना आपण पाठिंबा द्यावा ही भूमिका त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये मांडली आणि ती मांडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र सैनिक मोदींच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रचार करत आहेत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील खासदार सदाशिवराव लोखंडे हे आता तिसऱ्यांदा या ठिकाणी शिर्डी लोकसभेसाठी उभे राहिलेले आहेत खरं पाहता या ठिकाणी ही देशाची निवडणूक आहे ही ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती याची निवडणूक नाही आणि म्हणून त्या भावनेने पाहताना आपण देशाच्या ज्या समस्या आहेत त्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी राजसाहेबांनी सांगितलं की या देशाला सक्षम पंतप्रधान हे मोदी साहेबच आहेत कारण विरोधी पक्षाकडे आज भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान या ठिकाणी जाहीर झालेले परंतु विरोधी पक्षाकडे आज कोणतंही त्या ठिकाणी पंतप्रधान संविधान जाहीर झाले नाही आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज देशपातळी ज्या समस्या आहेत त्या सक्षमपणे सोडवण्यासाठी या ठिकाणी मोदी साहेबांना पाठिंबा देणे हे अतिशय गरजेचं आहे आणि म्हणून या निमित्ताने आमचे मित्र मारतराव या ठिकाणी सभापती होते आणि गेल्या अनेक वर्षापासून पठार भागामध्ये या ठिकाणी त्यांचा सातत्याने संपर्क आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांची त्यांचे जे कार्यकर्ते आहेत आणि केवळ त्यांचा आदिवासी संघटनेचेच नाही परंतु कोणाचंही लग्न असो कोणतंही काम असो त्या ठिकाणी सातत्याने ते पठार भागामध्ये येत असतात संपर्कात असतात समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात आणि म्हणून त्यांनी आत्ता जे सांगितलं की बिता काय असेल किंवा समुद्राला जाणारं जे पाणी आहे ते खऱ्या अर्थानं पठार भागामध्ये येण्यासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि हे त्या ठिकाणी सक्सेस होण्यासाठी किंवा ते पाणी येण्यासाठी खासदार सदाशिवराव लोखंडे यांना निवडून देणं हे अतिशय काळाची गरज आहे कारण कितीतरी टी एम सी पाणी त्या ठिकाणी समुद्राला जाऊन मिळतं आज आपल्या पठार भागामध्ये मुळाच्या बाजूचा जो परिसर तेवढाच हिरवा दिसतो परंतु जी पठार भागातली गावं आहे आज त्यांना टँकर चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते समुद्राला जाणारं जे पाणी अतिरिक्त पाणी ते त्या ठिकाणी व आणण्यासाठी आपल्या खऱ्या अर्थानं लोखंडे साहेब असतील किंवा अनेक रस्ते वीज पाणी या समस्या पठार भागाला नेहमी सातत्याने भेडसावत असतात हे ही सर्व कामे करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी असेल साहेब असतील किंवा शिवसेना गट असेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा पवारांचे जे कार्यकर्ते असतील ते सर्व मिळून या ठिकाणी जोमाने कामाला लागलेलं आहे आणि ती तेरा तारखेला आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी खासदार सदाशिव लोकणे यांना बहुमताने धनुष्यबाण या मतावरती या चिन्हावरती बटन दाबून बहुमताने निवडून देतील अशी मला खात्री आहे धन्यवाद हा एक प्रश्न आहे आता राजसाहेबांनी भूमिका मनसेच्या वतीने मी सांगतो की ही फक्त लोकसभेसाठी सांगितली नाही पुढची भूमिका काय असेल हे मी आत्ता कारण तो पक्षाचा वि आम्ही पक्षाच्या बरोबर राहणारे कार्यकर्ते आमची सर्वांची मैत्री आहे आणि सविचाराने त्या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी ज्या समस्या आहेत मेंगाल साहेबांनी सांगितलं की विविध समा समाजामध्ये अनेक अडचणी येतात अनेक समस्या निर्माण होतात त्या ठिकाणी आम्ही सर्वच बरोबर धावून जातच असतो अशा ठिकाणी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ते एकोणतीसच्या मायुतेचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडेसाहेब यांच्या प्रचारा निमित्त हे पत्रकार पार पडत असताना अकोले तालुक्याचे आदिवासी समाजाचे बहुजन समाजाचे नेते माझे सभापती मारुती मेंगाळ आणि महाराष्ट्र नवस्वामी सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोरनामाटे यांच्या अध्यक्षाखाली पार पडत असताना निवडणूक पार पडत असताना आपण सर्वजण ग्रामस्थ पर्यंत उपस्थित ग्रामस्थ व पत्रकार बंद पर्यंत मी अभिनंदन करतो आज गेली सत्तर वर्षाचा आपण अभ्यास केला आणि या गेल्या दहा वर्षाचा अभ्यास केला तर आपल्याला आढळून येईल की आपण नरेंद्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना का मतदान करायचं कारण गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी एक नारा काढला सबका साथ सबका विकास या नार्याखाली त्यांनी सर्व समाज घटक समाजातील घटकांना बरोबर घेऊन हा देश चांगल्या प्रकारे पुढे नेण्याचं काम हा जागतिक पातळीवर त्यांनी चांगल्या क्रमांकावर आणलेला आहे अनेक सरकारी योजना असतील पूर्वी आपण गॅस टक्के भरायला गेलो तरी लाईन कुठल्या गोष्टीला जर आपण गेलो आहे कारण त्याच्यामध्ये तर लाईनला करायचे असते परंतु आज या ऑनलाईनच्या माध्यमातून आज तुमचं काम गेल्या कुठल्या ऑफिसला गेल्यानंतर कुठल्या गोष्टीला गेल्यानंतर तुम्ही पाच ते दहा मिनिटात दहा ऑफिसमधून काम करून बाहेर पडता इतकी हायटेक यंत्रणेमध्ये आज मोदी सरकार देशाचं एक काम करून आज देश इतका सुरक्षित पद्धतीने पुढे चाललेला आहे देशाची आपण म्हणतो प्रथमता देश महत्त्वाचा असतो आणि तो देश ठिकाण्याचं काम मोदी साहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी चांगल्या प्रकारे समाज खटकाला बराबर घेऊन पुढे नेण्याचं काम चाललं आहे आज जागतिक पातळीवर पाहतो एक दोन राष्ट्र जर सोडले तर सर्व राष्ट्र आज आपल्या भारत देशाबरोबर या भारत देशाला मोठं करण्यासाठी प्र हात देण्यासाठी पुढे आहेत अशा प्रकारे नरेंद्र मोदी साहेबांचं सा काम चांगलं चाललेलं आहे त्यामुळे आपण खासदार लोखंडे साहेब तर आहेतच आणि आहे आणि आपण देशाचा जर विचार करता आपण मोदी साहेबांना आणखीन त्यांची बळकट करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित्या येऊ आज खासदार सदस्य लोखुंडे साहेबांना आपण हे करणार आहोत आपल्या अकोले तालुक्याचे नेते मारुती मेघळ साहेब असतील भागाचे नेते किशोरना आहे इथे बरेच आपले सरपंच असतील काही पदाधिकारी आहेत भारतीय जनता पक्षाचे आपण सर्वजण मिळून आपल्याला या भागाच्या वेदना हे आपल्या सर्वांना माहिती आहे परंतु गेल्या दहा जर दहा वर्षामध्ये कुठल्या काही गोष्टी आपल्या कमी पडल्या असतील तर त्या आपण सर्वांनी एकदा खासदार झाल्यानंतर आपण सर्वांनी एकत्र येऊ येऊन याची उणीव आपण भरून काढू सर्वजण मिळून मोठ्या पाण्याचा प्रश्न असेल एम आय डी सीचे प्रश्न असतील रोजगारांचे प्रश्न असतील या गोष्टी आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे त्यासाठी मी धारगाव ग्रामस्थ पठरा भागाच्या वतीनं खासदार सदाशिवराम भाऊ आपल्या सर्वांच्या वतीनं पाठिंबा देतो आणि येत्या तेरा तारखेला आपण सर्वजण मिळून त्यांना मताने निवडून देण्यासाठी आपण जर प्रयत्नशील राहील राहू अशी ग्वाही देतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र जा उपस्थित झालेले सर्वांचे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा कार्यकर्त्यांचे सदस्य येणार त्यांनी मी आपल्या सभा स्वागत करतो आज आमचे आणि आदिवासी समाजाचे नेते आपले पंचायत समितीचे माजी सभापती मारुती शेख मेंगाळ आणि त्यांच्यासमवेत आमचे मार्गदर्शक आणि सहकारी मनसेचे जिल्हा संघटक किशोर नानाय लोके माझे युवा मित्र मेट्रो जी पटामले भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष गारगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच संदीप आहेर आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत मला आज मनस्वी आनंद होत आहे की आज मारुती यांनी एक अतिशय चांगला निर्णय काही दिवसापूर्वी त्यांनी या ठिकाणी घेतला आणि आज आपण पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देखील या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलो आहे आज आपण बघतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान होण्यासाठी जनमताचा कौज या ठिकाणी मागत आहे आणि यावेळेची परिस्थिती आणि मागच्या गेल्या दहा वर्षाची परिस्थिती आपण जर पाहिली तर मोदींना पंतप्रधान करण्यासाठी अनेक समाजातील घटक या ठिकाणी सरसावे आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये आदिवासी समाज असेल मागासवर्गीय समाज असेल अल्पसंख्याक समाज देखील आज आपण काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत पाहिले तर अल्पसंख्याक समाजाचासुद्धा याच्यामध्ये त्यांना नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी वाटा हा या ठिकाणी निश्चित राहणार आहे आणि यावेळीची जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती होत आहे आपण पाहतो की आपण जर स्थानिक प्रश्नांवरती आपलं जर बोलायचं गेलो तर आपल्या भागामध्ये आज आपण महामार्गाच्या लगतच आपण पत्रकार परिषद आपण घेतो पूर्वी आपल्याला गेल्या दहा वर्षाच्या अगोदरचा काळ आणि आजचा काळ जर याची आपण तुलना जर केली तर आज पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये पोहोचण्यासाठी आपण अवघ्या आपण दोन ते तीन तासांमध्ये त्या शहरांमध्ये आपण पोचू शकतो कारण त्या पद्धतीचे रस्ते आज केंद्रीय वाहतूक मंत्री रस्ते मंत्री नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून आज देशभरामध्ये तयार झालेले आहेत आणि याच्यामुळं धारगावपासून किंवा साखर पठार भागापासून आपण दोन ते अडीच तासांमध्ये पुणे नाशिकसारख्या शहरांमध्ये आपण पोचू शकतो तर ही केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेला हा जो बदल आहे हे सर्वसामान्य जनता असते अनुभवत आहे आणि याचबरोबर आपल्या भागासाठी महत्त्वाकांक्षी असलेला जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये पुणे नाशिक पुढे निश्चित उल्लेख करावा लागेल की हा प्रकल्प देखील त्याची भूसंबंधनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती यापुढेही देखील जी काही लोकांमध्ये मध्यंतरी चर्चा आहे की हा मार्ग होणार का नाही होणार तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी संगमनेर येथे दोन दिवसापूर्वी झालेल्या सभेमध्ये त्यांनी जाहीर केलेला आहे की हा पुणे नाशिक रेल्वे मार्ग हा शंभर टक्के होणार आहे आणि तो संगमनेर मार्गेच होणार आहे त्याच्यामुळे कुणीही याच्याबद्दल काही गोमत असण्याचं याच्यामध्ये दे कारण नाही आणि हा रेल्वेमार्ग झाल्यानंतर आपल्या पठार भागाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान या रेल्वेमार्गाचं याच्यामध्ये असणार आहे त्यानंतरचा तिसरा महत्वाकांक्षी प्रकल्प आपण जर म्हटलं तर नाशिक पुणे औद्योगिक महामार्ग ज्याला आपण एक्सप्रेस कॉरिडॉर आपण जे म्हणतोय तर हा आपले उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार राधाकृष्ण मुखे पाटील साहेब यांचा हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे या एक्सप्रेस कॉरिडॉरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला जो माल आहे तो औद्योगिक महामार्गाच्या माध्यमातून शहरांमध्ये गतीने पोहोचवता येईल आणि त्यामुळे एक मोठी बाजारपेठ आपल्या शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे त्यामुळे पुणे नाशिक रेल्वे मार्ग असेल नाशिक पुणे महामार्ग असेल आणि होऊ घातलेला नाशिक पुणे औद्योगिक महामार्ग असेल हे आपल्या पर्यटकाच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रकल्प आहेत आणि हे जर प्रकल्प आपल्याला यापुढे त्याची जी जलद जर कार्यवाही अंमलबजावणी होणे जर आपल्याला अपेक्षित असेल तर यावेळेससुद्धा आपल्याला पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच आपल्याला तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदी आपल्याला त्यांना विराजमान करावं लागेल आणि म्हणून या भागातून खासदार म्हणून सदाशिवराव लोखंडे यांना मतदान देत असताना हे मतदान फक्त खासदार निवडण्यासाठी नाही आहे तर हे मतदान जे आपण खासदार निवडून देतो हे सगळे देशातून निवडून गेलेले खासदार आपल्या देशाचा पंतप्रधान निवडतात आपला देश कोणाच्या हातात द्यायचा हे निवडतात त्यामुळं लोखंडेंना आपण फक्त मतदान करत नाही आहे तर आपली देशाची सूत्रे कोणाच्या हातामध्ये द्यायची त्याचा निर्णय आपण या माध्यमातून घेणार आहोत त्यामुळं माझं सर्व जनतेला आव्हान आहे की येत्या सोमवारी ते दिनांक तेरा मेला इलेक्ट्रॉनिक मशीनवरील तीन नंबरचं जे अनुक्रम आहे त्याच्यावरती सदाशिवराव किसन लोखंडे यांचं आहे ते चिन्ह आहे ज्या धनुष्य बाणचिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला त्यांना प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करायचा आहे आणि मारुती शेठ मेंगाळ यांना मला अजून एक सांगायचं आहे की या भागामध्ये साकूर असेल बोटा असेल या दोन्ही पठार भागामधील हे दोन महत्त्वपूर्ण जिल्हा परिषद गट आहे याच्यामध्ये आदिवासी भागांची मोठ्या प्रमाणासाठी संख्या आहे तर याच्यासाठी त्यांच्या विकासासाठी देखील महायुती सरकार मोठ्या प्रमाणावर गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी साकूर येथील शाळेसाठी आदिवासी विकास मंत्री गावित साहेब आणि पालकमंत्री विखे पाटील यांच्या माध्यमातून सुमारे दहा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी हा इमारत बांधकामासाठी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे त्याचबरोबर जवळीबाळेश्वर आणि अकलापूर येथे देखील कोट्यवधी रुपयांचा निधी हा आदिवासी च्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे त्यामुळं आदिवासींचा विकास असेल समाजातील सर्व घटकांचा विकास असेल त्यासाठी माहिती के आणि केंद्र सरकार कटिबद्ध आहे आपण सर्वजण पुन्हा एकदा त्यांच्या हात बदक करण्यासाठी प्रयत्न करूया आणि त्यांना पुन्हा सात धन्यवाद हजार चोवीस सालाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्व पत्रकारांच्या माध्यमातून या मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेला मी प्रथम आवाहन करतो की नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण लोखंडे साहेबांना धनुष्यवानावर बटन दाबून बहुमताने आपण या ठिकाणी निवडून द्यावं असं मीडियाच्या माध्यमातून मी आपणा सर्व मतदारांना विनंती करतो आणि लोखंडे साहेबांना का निवडून द्यायचं तर किशोर शेट्टी या ठिकाणी सांगितलं की आपल्याला गाठमागेवरचं पाणी वळवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जुने साहेबांना मदत करायचं आणि आज या ठिकाणी केंद्रामध्ये पुन्हा भाजपची सत्ता येणार आहे आणि सत्तेमध्ये आज या ठिकाणी सर्व भाजपचे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे आहेत सेनेचे कार्यकर्ते आहेत या सर्व या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अजितदादांच्या माध्यमातून अजितदाच्या नेतृत्वाखाली आपल्याकडे ले पिंपळगाव खान धरण या ठिकाणी झालेलं आहे परंतु आपल्या या मुळा नदीचं खाली पाणी मोठं धरण खाली झालेलं आहे आणि आपण गाठ जर पाणी वळवलं नाही तर आपल्याकडं त्या पद्धतीचं धरण बरं होणार आहे त्यामुळे या सत्तेच्या बाजूकडून जाऊन आपण भंडे साहेबांना या माध्यमातून सर्वजणांनी मतदान करावं या मीडियाच्या माध्यमातून अशी आपल्या सर्व मतदारांना विनंती